आज आपण बघणार आहोत एकदम खमंग आणि कुरकुरीत चिवडा कसा बनवायचा आणि कढीपत्तासुद्धा कुरकुरीत आणि हिरवागार राहण्यासाठीचं टिप्स. मी इथे 200 ग्रॅम मुरमुरे घेतले आहेत. आता हे मुरमुरे मीडियम गॅसवर चांगले भाजून घेणार आहेत. कंटिन्यू हलवत आपल्याला हे असे भाजून घ्यायचे आहे. हलवलं नाही तर मुरमुरे खाली टाकतात, त्याच्यामुळे आपल्याला हे कंटिन्यू हलवायचे आहेत. एक 4 ते 5 मिनिटात हे मुरमुरे चांगले भाजून होतात. साधारण 1 वाटी मी तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मी आता याच्यात 1 वाटी शेंगदाणे टाकणार आहे. मीडियम गॅसवर शेंगदाणे छान खरपूस तळून घ्यायचे. आता हे शेंगदाणे मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. शेंगदाणे गरम असतानाच त्याच्यात मी आता मीठ आणि थोडं लाल तिखट टाकून घेणार आहे. याच्याने छान मीठ आणि तिखट शेंगदाण्यांना लागतं आणि टेस्ट पण छान लागते. शेंगदाणे तळून झाले की ह्याच तेलात आता मी मक्याचे पोहे तळून घेणार आहेत. अर्धा वाटी मक्याचे पोहे मी थोडे थोडे टाकत तळून घेणार आहेत. एकदम अर्धा वाटी मक्याचे पोहे टाकायचे नाही, नाहीतर ते मध्ये कच्चे राहतात. या चिवड्यात तुम्ही तळलेली शेवसुद्धा टाकू शकता. शेंगदाण्यासारखंच आता या मक्याच्या पोह्यावर पण मी मीठ आणि तिखट टाकून घेऊन ते छान मिक्स करून घेणार आहे. आता याच तेलात मी अर्ध्या वाटी फुटाण्याची डाळ पण तळून घेणार आहे. छान खमंग अशी फुटाण्याची डाळ तळून घेतली आहे. त्यातसुद्धा मी लाल तिखट आणि मीठ टाकलं आहे. आता हे सर्व मी छान मिक्स करून घेणार आहेत. हवं असल्यास तुम्ही खोबऱ्याचे तुकडेसुद्धा तळून घेऊ शकता. आता याच तेलात मी 1 चमचा मोहरी चांगली तडतडून घेणार आहे. त्यात 1 चमचा जिरं, 1 चमचा हिंग, उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 7-8 हिरव्या मिरच्या मी इथं घेतल्या आहेत. कडकडीत तेलात आपल्याला या मिरच्या टाकायच्या आणि ह्या मिरच्या आपल्याला खरपूस भाजून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या कुरकुरीत होतील. मिरच्या चांगल्या भाजल्या गेल्यानंतर आता मी याच्यात 1 वाटी फ्रेश कढीपत्ता टाकत आहे. कढीपत्ता या तेलामध्ये आपण छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. कमी गॅसवर हा कढीपत्ता आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो कढीपत्ता हिरवागार पण राहतो आणि छान कुरकुरीतही होतो. कढीपत्ता असा ट्रान्सपरंट झाला की आता त्यात मी अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ टाकून घेत आहे. हे छान परतून घेतल्यानंतर आता हे आपण मुरमुऱ्यावर टाकणार आहोत.
आणि आपण तळलेलं सगळं जिन्नस टाकणार आहोत. आता हे छान आपण सर्व मिक्स करून घेणार आहोत. हे छान मिक्स झाल्यानंतर आता सगळ्यात शेवटी आपण याच्यात पिठी साखर टाकणार आहोत. पिठी साखर ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण पिठी साखरमुळे खूप छान चिवड्याला चव येते. बघा, हिरवी मिरची आणि कढीपत्ता किती छान खरपूस भाजले गेलेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.